महाराष्ट्रातील देवींच्या साडेतीन शक्तिपीठांपैकी एक आहे कोल्हापूरची श्री महालक्ष्मी अंबाबाई. श्री महालक्ष्मी अंबाबाई देवीच्या मंदिरात सुमारे दीडशे देवतांची मंदिरे असल्यामुळे कोल्हापूरला दक्षिण काशी असेही म्हणतात. हे मंदिर हेमाडपंथी असून ते बांधण्यासाठी चुन्याचा वापर केलेला नाही. मंदिराच्या मुख्य भागासाठी काळ्या रंगाच्या गुळगुळीत दगडांचा वापर केला आहे. या मंदिराला चारही बाजूंनी प्रवेशद्वार आहेत, पण पश्चिमेकडील प्रवेशद्वाराला महाद्वार असे म्हणतात. मंदिराच्या मंडपात असंख्य खांब आहेत आणि नवस केलेल्यांना गर्दीत गोंधळ होऊ शकतो. मंदिराचा प्रदक्षिणा मार्ग स्वस्तिकाच्या आकाराचा आहे आणि तो सोळा खांबांमधून जातो. मुख्य मंदिराच्या दोन्ही बाजूला महाकाली आणि महासरस्वती देवींची मंदिरे आहेत. श्री महालक्ष्मीची मूर्ती काळ्या रंगाच्या दगडापासून बनवलेली आहे. ती सुमारे दोन फूट नऊ इंच उंच आहे आणि दगडी चौथऱ्यावर उभी आहे. मूर्तीच्या चार हातात गदा, ढाळ, मातुलिंग आणि पानपत्र आहे. मूर्तीमागे सिंह आहे आणि शिरावर चंद्रावरची आकृती आहे. मूर्तीला एकोणीसशे चोपन्न साली वज्रलेप करण्यात आला. कोल्हापूरला येण्यासाठी एस टी बस स्थानक आणि रेल्वे स्थानक अशी दोन साधने उपलब्ध आहेत. मंदिराच्या समोरच्या धर्मशाळेत अल्प दरात भक्तनिवास मिळतो. महाप्रसाद देखील दिला जातो. या मंदिराची सर्व व्यवस्था पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समिती पाहते, जी महाराष्ट्र शासनाने स्थापन केली आहे.